पश्चिम बंगालमधील मालदा येथे वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या एका तरुणीच्या रहस्यमय मृत्यूने खळबळ उडाली. या प्रकरणी तिचा प्रियकर आणि ज्युनियर डॉक्टर उज्ज्वल सोरेन याला पोलिसांनी अटक केली आहे. मृत तरुणी ही चोवीस वर्षांची होती. मिळालेल्या माहितीवरून उज्ज्वल सोरेन हा मालदा वैद्यकीय विद्यालय व रुग्णालयात ज्युनियर डॉक्टर होता. पीडिता मात्र कोलकात्याच्या आर जी कार वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत होती. गेल्या एक वर्षापासून त्यांच्यात प्रेमसंबंध होते. या नात्यात पीडिता एकदा गर्भवती राहिली होती. तिचा गर्भपात देखील झाला होता. पीडितेच्या आईच्या मते तिच्या मुलीने आणि उज्ज्वलने मंदिरात लग्न केले होते. मात्र कोर्ट मॅरेज करण्याचा विषय निघताच उज्ज्वल तिच्यापासून दुरावू लागला. सोरेनने माझ्या मुलीला मालदा येथे बोलावले होते. ती गेल्या सोमवारी त्याच्याकडे राहायला गेली होती. कदाचित त्यांच्यात वाद झाला असेल आणि तिने काहीतरी प्राणघातक पदार्थ घेतला असेल किंवा तिला जबरदस्तीने काही दिले असावे. मी जेव्हा रुग्णालयात पोचले तेव्हा माझ्या मुलीच्या तोंडातून फेस येत होता आणि त्याच रात्री तिचा मृत्यू झाला. माझ्या मुलीचा मृत्यू अपघाती नसून तिच्या प्रियकराने तिला मारले आहे. त्यामुळे त्याला कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणी मृत झालेल्या तरुणीच्या आईने केली आहे.